ए यार, कुठे गेला काय पण सकाळपासून?
जमलं भाऊ, फाट्यावर गेलतो.
सकाळ सकाळीच फाट्याला गेला का आज?
अरे बाई साहेब नाही का, ती म्हणली होती सोडायला चल, मी गेलतो आपल्या बाई साहेबाला सोडायला.
हां, म्हणजे आपल्या डेप्युटीची बायको होय? कुठे गेल्या त्या?
हा, ते गेलेत ना त्यांच्या भावाच्या घरी.
अयो, होय,
होय श्याम्या, पण ती मला सांगून गेल्या डेपुटीकडे लक्ष ठेव.
काय काय म्हणल्या? लक्ष ठेव.
हा.
चाल्या, अरे लक्ष ठेव म्हणजे पाळत ठेव म्हणल्या तुला ते आता. जाल्या, बाईसाहेबांच्या डोक्यात नेमकं काहीतरी वेगळा खटका आला.
काय काय असं आहे?
हो, म्हणूनच तुला त्यांनी लक्ष ठेवायला सांगितलं. लक्ष या अर्थाने पाळत ठेवायला सांगितले तुला.
म्हणजे ती काड्या खाबर तिकडे द्यायच्या का?
अरे म्हणजे तसं नाही, आता बाईसाहेब तुला जबाबदारी टाकली का नाही की लक्ष ठेव म्हणजे डेप्युटी कुठं जातेत, काय करतेत, कोणाला भेटतेत, कोणासंग बोलतेत, ही सगळी माहिती काढायला सांगितली तुला.
मग हा. हा,
आणि डेप्युटी बाईसाहेब आल्या की तुला विचारतील काय झालं, तर तुला सगळं सांगावं लागन. लय विश्वासाचं काम दिलं बजा आल्या तुला आता.
माझ्यावर एवढी जबाबदारी टाकली म्हणल्या बाई साहेबांनी, तू चांगलीच हे करायला पाहिजे नाही का? नाही
पण डेप्युटी तसं चांगले माणूस आहे बरं का, पण सांगता येत नाही.
नाही नाही, चांगले दिसतेत वरून, मनातून काय माहिती कुणाला.
हा हा, खरे भाऊ, मोठ्या माणसाचं असंच असतं, कळून देत नाहीत आपल्याला. तू आता एक काम कर, इथं गप्पा नको मारीत बसू, घरी जाय आणि बघ कुठे ते काय करते, आणि अजिबात त्यांचं सोडू नको त्यांना.
आता आता काय सोडतोय त्या माणसाला?
हा.
हो झालं भाऊजी, काय हो एवढं काय गणगणित चालले?
कुठं?
मी तुम्हाला आवाज देते.
अरे ऐकायला आलता, लय मोठे गणगणी माझ्या माग सुगंधा.
तुमच्या मागं लय मोठी गणगणित, काय झालं?
काय म्हणजे? अरे तो माणूस अख्ख्या गावाला सांभाळतो ना, तो आता मला सांभाळायचा आहे.
म्हणजे?
म्हणजे आपली बाईसाहेब नाही का डेपुटीची, त्यांना त्यांना काय आला काय होईल, काय बोलू नको सुगंधा.
हा, काय झालं त्यांना?
ती
अरे तुम्ही मला सांगू लागले का काय? नीट सांगा नाही का वाक्यात?
एका वाक्यातच सांगतोय, मग काय पाच सहा वाक्य सांगितले काय?
अहो आता बोलता का काय काय काही नाही.
काय म्हणजे त्यांना सांभाळायला ना माझ्याकडे जबाबदारी टाकली बाईसाहेबांनी डेपुटीला.
अहो कोणाला सांभाळायला? मग असं सांगा ना. बरं तुम्हाला का बरं सांभाळायला लावलं? त्या कुठं चालल्या?
त्या गेल्यात आता 2-4 दिवस त्यांच्या भावाकडे भेटायला.
मग सांभाळायची काय गरज? ते काय लहानसं पोरगं आहे काय डेपुटी म्हणजे?
लहानसक म्हणजे त्यांच्याकडं काहीतरी बांगाल बुंगाल शिजते मला माहितीये. <laughs> मग त्याच्यामुळे जबाबदारी टाकली ना बाईसाहेबांनी.
अय्यो खरं सांगता वय? हो बाई साहेब कधीच खोटं बोलणार नाही, पण तुम्हाला सांगू काय झालं भाऊजी, डेपुटी काय तसे वाटत नाही बरं का.
कोण?
त्यांचा काय गोळबीळ काही नसणार आहे.
मग बाईसाहेब मला खोटं सांगा काय?
काय माहिती बाबा, मला तर काय माहिती, तुमचं तुम्हालाच माहिती.
जाऊ दे भो, डेपुटी कुठं तरी निघून जायला बसले.
अहो.
डेपुटी
का रे,
<laughs> आहेत वय.
कुठं जायचं मी? का झालं?
मला वाटलं गेले का काय कुठं फिरायला फिरायला.
मी कुठं फिरायला जातोय बाबा?
काय नाही, मी गेलतो बाई साहेबांना सोडायला गेलतो.
तू कसं काय सोडा गेला? तिचा भावानी गाडी आणली होती मोठी, तू बसून गेलता काय नू?
कुठं? नाही नाही, अहो इथून चालल्या होत्या बॅगी बिगी त्यांच्याकडे दोन चार, तुम्ही दे गेला तरी पाठवायचं ना.
मग हा हा.
मला किंवा आली म्हणून मी पळू पळू आलो, म्हणलं बाई साहेब द्या बॅगी, मी धरू लागतो.
अरे दादा, तिचा भाव येणार होता तिथं न्यायला याच्यापाशी वडापाशी तिथं.
अरे मग अहो नेऊन सोडून मी तिथपर्यंत का ना.
अच्छा अच्छा, बरं बरं. मग काय झालं आता?
मग काय झालं म्हणजे बाई साहेबांनी मला खुशीत 200 रुपये दिले आपल्याला, म्हणली जालिंदर ये धर.
हा ना, तो काहीतरी जे म्हणला असन मी बरोबर आता हे करतो, तुमचं सामान नेऊ लागतो, हे करतो ते करतो, आणि लाडीगुड लावून 200 रुपये घेतले असेल तो.
<laughs> कोण मी लाडी गुडी का लावी?
तू गुळचाट माहित नाही का मला?
नाही नाही, माझी बहीण आहे ती दरवेळेस देत असती मला 200 300 देत असती.
हा हा का? बहिणीला चांगला लाडीगुड लावून चांगला पैसे काढतो, इकडे दाजीचे बी खिसे मारतो असं होय?
कोण मी कधी खिसे मारले तुमचे?
हा ना, बर चालतंय, जा मग आता.
आय घ्या तर राव म्याव मग माकार.
आला काय तू? जा ना आता, सोडला ना बहिणीला.
काय नाही, बसला असतं तुमच्यासोबत बाताची तर दिवसभर मस्त मजेत.
म्हणजे आता मला दुसरं काही कामच नाही का? मी आता जरा आराम करणार आहे, तू जा आता.
आराम करा ना तुम्ही.
तोय बायपास साहेब कटकट करते असलं का मी आता आराम करतील. 2-4 दिवस गेली ना तर मी निवांत राहणार आहे मी.
नाही नाही, तुम्हाला करमायचं नाही. बाई साहेबची कशी कालबिल कालबिल असती ना, तशी मी आपली देख्यासोबत कालबिल करतो, तुम्ही झोपा घरात.
हा का?
हा.
बरं बरं, तू जा, एक काम कर, तू आता माहिती कटकट करू नको, तू जा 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 जा.
नाही नाही, मी इथं बसतो, तुम्ही झोपा, तुम्हाला काहीच तकलीफ देणार नाही बुवा.
अरे जा ना दादा, येडवण करू नको, जा.
नाही जाणार मी.
मला आहे ना, मला तुला सांगू, मला शांत झोप लागते. आता इथं कसं आहे, मंडळी असली ना ती काय करते, टीव्हीच्या मालिका बघते ना, मग मी तिला खवळत असतो, मग आमच्या दोघात होते तो वाद.
हा, मी बघन गपची.
नाही तू नको बघू, जा. मला आता जरा 2-4 दिवस भेटले, झोपू दे, जा जा पळ, जा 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 जा.
हायला लय प्रेमान लावता म्हणून चालले बरं का, नाही तर तुम्ही जर वसाकले असती ना जाल्याला गेलोच नसतो.
हा हा, जा जा जा.
<laughs> बारी
चपला भारी आणल्यात. आता अख्खं गाव हिंडून ये, जा चपला दाखव लोकाला.
बाई साहेबांनी 200 दिलेली, माझ्या बायकून 300 500ची आणली.
असं आहे का? म्हणूनच आला इकडं.
हा.
हे रे याडपाटा, अवघडे हो.
<laughs>
कशाला आला आता? जा ना.
बसला असते इथं आपला.
नको नको, बसू नको. मला आहे ना आता आम्ही इथं कोणीच नाही थांबणार, मी झोपणार आणि ज्या डिग्या जाणार आहे आता तिकडं.
डेपुटी सकाळ धरून चहा घेतला का तुम्ही?
हं, मी चहा घेतला, तुपली बाई साहेबांनी मला नाश्ता करून घातला बरं का.
कारण मला लय भारी येतो तक ते गवती चहा.
हा
मी गवती चहा केला असता ना.
नको नको नको, गवती चहा नको, जा जा, नको नको नको, जा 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 जा.
नको
गवती चहा आणि ना माग असा दुखतो, गवती चहा पाहिजे तुम्हाला. काय खरं नाही वा, उघडच हे अडपट हे आल्या. ठीक आहे, इकडे ते वानण्यार आलतं आत्ता बरं का.
वानर.
हा, त्याला दिलेत वाटतं ज्योतीनं 200 रुपये, ते आलतं इकडे मला जा आल्या.
हा, जाल्या बाई. हा.
त्याला आणि इथं अजिबात येऊन नको देऊ त्याला.
नाही नाही.
आता त्याला माहिती बाई साहेब इथं नाही ना, इथं तुझ्या पैसे गोंडा बसन बरं का.
हा, तुम्ही कुठे चालले आता?
मी चाललो जरा बाहेर आता, आणि मला सांगता येत नाही किती वेळ होईल ती, बरं का.
बरं बरं.
काय इथं थांब, जाऊ नको.
या बा, असा बसतो.
काय रे, काय
काय नाही, सहज अशी चक्कर मारली होती.
तू जातो का आता? अरे मला झोपू दे ना, मला आराम करायचा, जा ना तू.
आराम करायचं म्हणजे चालले कुठं तुम्ही पाहिजे?
हा. कुठं चाललोय काय इथं असं फेरफटका मारतो, असं शेतपावली करतो इथलं इथं, असं इथलं इथं.
असं असं करा मग, व्यायाम करायचा असलं तर
अरे जाय ना.
काठी आण रे, काठी आण रे.
हा.
हे कम जाय ना, जाय ना, जा ना, जा ना, जा ना पटकन जा ना, मला बसू दे निवांत, जा ना, जा ना.
काठी ऐवजी बॅट घेतली म्हणून जातो.
हा जा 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 जा.
जाय हो, ते बाई साहेबाचं राहताय वर.
अरे जा ना, पिंढरे हाणीन मी.
एकूण बॉल फेकला असं आपण क्रिकेट खेळू ना आज दिवसभर.
तू ये झालो. हे तुला सांगू का, मला मा डोकं दुखत आहे, मला हेडॅक झालाय जरशी, मला शांत, मी गोळी घेणार आहे, झोपणार आहे, मला जरा झोपू दे दादा, जा तू, जा.
अयो, बघा आता डेपुटी तुम्ही हे सांगले का काय माझा त्यो पुणे पूर्वी नाही का ते गोळ्या औषध द्यायचे वज्ञ काय तज्ञ होता त्याच्यात, मग मला शिकून गेलाय.
हा हम्म हम्म
मी तुमच्या डोक्याला मस्त औषध मलम लावून चुळतो.
हा तुझ्या तुझ्या आजाच्या त्या तज्ञाचा तुला बाप तयार केला तो तज्ञनी, आणि त्या बापाने तो तयार केला.
परंपरा चालायला पाहिजे ना.
ते तज्ञ मला माहिती आहेत ना किती तज्ञ आहेत तुम्ही. जा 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 जा, फळ फळ.
आयला का
एक ह्या असं इथे चक्रा मारी, तू अजिबात येऊ नको. दरे बॅट ठेव, जाऊ का मी?
हा, पण चल एवढं.
तुला काय करायची? कुठं चाललो हटकन लावी तू उगाच. यांना बी दम निघा ना हो. हॅलो, हा तिकडंच निघलोय ना, येऊ राहिलो तिकडं. हो हा गाडीकडे चाललोय आता. काय रे काय मग कमून माया माग तू कुठं पळतो?
कुठं काय कधी घुटमाळलोय?
मग तू आला कशाला माया माग?
बोलता कोणासोबत?
तुला काय करायचे कोणासोबत बोलू, तू जा ना.
का जाऊ?
कान फडा टाकीन पळे.
मी रस्त्या उभा आहे, कस काय काम फाडता?
रस्ता मग तिकडे बघ ना, माझ्याकडे माया माग काय चालला? ए जाले यार, तू येड लागलं का? तू माझ्या माग कुठं चालला? हा
मी कुठं चलन?
अरे जाय ना मग, जाय पुढं, तू पुढं जाय पुढं, पुढं जाय, जाय ना पुढं.
कोण नाही, तुम्ही पुढे जा, मी माग जातो, तुम्ही पुढे जा.
मग माया माग कशाला येतो तू? जा माग मग पळ. याडपाड वाहनाच्या काही काकलीचा पत्त्या नाही.
अरे तू काय येडा झाला का काय? तू बधीर झाला काय? तू कशाला माझ्या मागे येतो?
अहो कुठं चालले तुम्ही विचारायला येतोय.
अरे मी जाईन कुठं बी, तू काय काम आहे? काम काय माय मग सांग. तुला दिले ते 200 रुपये.
वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम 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 गळ. बरं जाऊ द्या, मी काय काम असेल मला यायची तुमच्यासोबत.
अरे काय येडा झाला काय तू? मा दुसरं काम आहे, येडे करू नको, जा घरी पळ.
मग मी काय करणार तुम्हाला म्हणी का असं काम नका करू, मला येऊ द्या ना.
अरे तू काय सटकला का डोकर पालडाय तू सकाळ सकाळ? मी माझ्या उद्योगाला चालू, तू कशाला आला माझ्या माग?
डोक्यावर कुठं पडलंय बाई साहेबाला सोडायला गेलो तुम्ही.
बाई साहेबाला सोडायला तुला 200 रुपये दिले ना, तुला कोणी सांगितलं सोडायला लागला तिला? तिच्या नुसतं बॅगा उचलला तू मला सांगायला लागला का तू?
200 रुपयाचं कौतुक करता काय?
पळ. हा तू बाजूला ये, पळ, इकडे नको पळ.
ओ मला येऊ द्या ना डेपुटी. ओ ओ आरसा खाली कर ना काच. अ डेपुटी, अ अहो थांबा ना डेपुटी, डेपुटी. ओ ओ
उतर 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 झाले, उतर उतर उतर, तू उतर उतर खाली, खाली उतर, खाली उतर, उतर ना खाली.
काय झालं डेपुटी?
अरे काय राव, पिढा लागली पाठीमाग माया, काही सांगा ना बिन काही व्हाय ना, नुसतं गाडी मागं पळतोय, मला बसू द्या आणि मला तुमच्या बरोबर राहू द्या, ही कुठली पद्धत आहे?
काय पेड? अहो कुठं काय पेड?
कशामुळे तू माझ्या मागं येतोय?
कशामुळं म्हणजे तुम्ही कुठं चालले?
हा अरे मी चाललो का मग गावात चाललो तुम्ही?
अरे त्यांच्या मागे काम असते, त्यांना काय तू हे करतो?
हा
काय करतो म्हणजे? बाई साहेबांनी सांगितलं यांच्यावर लक्ष ठेवायचं.
होय,
मग पाळत पाळत
लक्ष ठेवायचं? अरे येडा झाला का काय? ती कशाला सांगेल लक्ष ठेवायचं?
कशाने सांगन म्हणजे? तोंडाने सांगितलं, कानाने ऐकलंय मला.
ह्यो मला म्हणला होता बरं का, आला सोडून तवा पैसे बी दिले त्याला बाईसाहेबांनी.
मग
अरे दादा पैसे दिले असते त्याला, मग देते असते त्याला 100-200 रुपये. ती तिच्यावर माझा विश्वास आहे, माझा तिच्यावर विश्वास आहे, तिचा माझ्यावर विश्वास आहे.
विश्वास
याडपट वाहनाच्या.
मी अडपाट नाही, मला सांगितलंय मी माय बहीण येऊस मी तुमच्याकडे पाळत ठेवणार आहे.
अरे काय पिढा आहे राव, काय टेन्शन आहे काय गपना काय मग?
डेपुटी ही पिढा अशी नाही माग, ही पिढा अशी माग नाही लागायची, याला थोडंसं वेगळं वळण द्यावं लागेल.
अरे पण ना कामा धामाचे काय पैसे देऊ तिला? तिने 200 रुपये दिले.
तुम्ही 500 रुपये द्या फक्त मला, मी बरोबर पिढा.
<laughs>
ए येडा झाले, 500 रुपये दे.
जरा थांब ना जरा 2 मिनिटं,
आणि हे माया मागे मला बाहेर कामाला यायला त्याला जावं लागत राव, ऑफिसच्या कामानिमित्त.
मी बरोबर, हा ना, मी बरोबर करतो
हे जर दे आणि त्याला लाव म्हणा, दे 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 100 500 जा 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 जा
करतो बरोबर मी. हा
काय
जा, तुला सांगन ते,
बरोबर आहे त्याचं
कोण?
तुला सांगन,
मी नाही सोडणार.
डेपुटी, बरोबर आहे त्याचं.
तुला सांगन.
हा मी तुला सांगतो,
काय ग पैसे आम्ही मला पाळत
अरे
तुम्ही इथून हलू नका.
ठेवावं लागेल.
मला मला आहे ना काहीतरी ते खायला लावून याच्याकडे. जा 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 जा.
हा
विश्वासी आहे बाय साहेब असं या झाल्यावर.
अरे हो, मग विश्वास आहे ना, मग डेपुटीची काळजी घेतली पाहिजे ना.
हा हा
मी तुझ्याकडे ना ते डेपुटीला भूक लागली ना तुला, मी तुझ्याकडे थोडं पार्सल देतो,
हा दे दे दे.
अहो मग तोंडाने
तेवढं घेऊन ये. हा हा
हा जेवायसाठी चाललो तुम्ही.
सांगायचं, वाटाने बोलायचं.
हा
डबा घेऊन येतो, कुठं जाऊ नका.
नाही नाही, इथंच थांबा तुम्ही. हा.
बाबू काय पेढा लावून दिले या ज्योतीने बा माग. हा तिनं म्हणली असं लक्ष ठेवा त्यांच्यावर, का ह्यो पाळत ठेवायला लागला मायावर.
कुठे पिढा कुठे कवाशी केला?
पिढा पिढा लई होती.
अरे पण हे काय माग उगत नाक हा?
आता बाईसाहेबांनी कशाला त्याला सांगायचं, तुम्हाला माहित नाही गावात कसा आहे तो.
अरे दादा ती म्हणली असन डेप्युटीवरती लक्ष ठेवा तुम्ही चालू भाऊ, खाण्यापिण्याला यायला त्याला येडं येते नाही तर काय माया मागच लागलं रे.
हा ना, पण तिथे येडे मग काय तर.
मी मागाशी बघतोय, दुपारी सकाळी निघलो ना तर सारखं माया माग इकडे लपलं होतं, काय काय कळा ना, ते बराच वेळचं माया मागं होतं, सारखं सारखं वास ठेवत होतो मायावर.
हा आणि तुम्ही त्याला गाडीत घेऊन टाका मग
अरे बाबा गाडीत काय घेऊन येतो, गाडी माग आलं माया, मग त्याला बशीला आणि परत गावात आणून सोडा.
पळत. बाबो
बरं ते सांगा ना बी काय झालंय, मला नेमकं कारण बी कळा ना, आणि मी इथं आलो कबूल झालं ते.
तू ऐकतच नव्हता तू, त्याला बळत नेलं, त्याच्या सोयीला लावलं थोडं, म्हणलं आता पडन गपची, आता काय 2 दिवस तुम्हाला त्रास नाही आता.
अरे बायकोला बी काही काम नाही, कशाला सांगायचं, येडं येते.
हा ना, करा तुम्ही आराम करा, जा आता घरी जाऊ.
चल लावली गाडी तिकडे, आता जातो ते.
बरं बरं जा घरी.
या या कुठं गेल ते?
काय या तू इकडे कसं काय आला, इकडे कसं काय आला तू?
मग कस काय आलो म्हणजे पायाने आलोय. मग जाऊन जाऊन मला हाणता का तुम्ही?
जाऊन माय उपकाराला गेलता का तू?
कुठं
माय उपकाराला गेलता का तू? कशाला माय माग फिरवतो?
उपकार नाही जर का डेपुटी, मी तुमच्या मागं फिरू नको मग काय करू? तुमच्याच मागे हिंडेल मी.
अरे पण गरज काय झाल्या, मी काय येड्याने वागवतोय, कुठं काय वागवतोय?
काय गरज आहे म्हणजे? कुठं गेलते ते सांगा.
अरे बाबा पंचायत समितीत गेलतो, लोकांचे काम होते ग्रामपंचायत मधले, मी तसं फिरायला जातो का कुठं?
हा असं मग नाही
मग तुला येड्यावर कम करतो तू.
येड्यावणी करतोय का?
तुला मी 500 रुपये दिले ना, जेव बिव म्हणलो जाऊन, तू कशाला आला परत पिऊन आलो दारू पिऊन?
मला 500 रुपये तुम्ही दिलते का श्याम्याने दिलते?
सारे बरं बाबा श्यामे दिले, श्यामेकडे मॅच दिली, त्याला काय सांगा. बरं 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 आता एक श्यामे दिले ना तुला, जाण तू मग जाना.
मग मी नाही जाणार, मला पाय ठेवायला लावले तुमचं.
कोणी बाळा ठेवायला लावली?
कोणी माझी माझ्या बहिणीने ह्या जाल्याला सख्या भावाला छाती ठोकून सांगितलं.
हं थांब थांब, एकदा ती एकदा गावाहून आली ना तुझी बहीण, तिच्या एकदा तुला बी आणतो आणि तिला बी सांगतो.
काय काय संबंध?
चांगला चांगला भाव माया यायला, थांब तिला फोन करतो.
नाही नाही फोन लावा नाही तर काय करा.
थांब ना थांब ना थांब ना,
हा विचारा ना.
बडबड करू नको.
जाल्या जाल्या भावीत आहे माझ्याकडे द्या.
अरे बडबड करू नको ना, थांब ना. हॅलो पोहोचल्या का?
<laughs>
काय भोंगा लावून दिलाय माया पाठीमागा यो?
भोंगा नाही भाव.
कोणता भोंगा? जालिंदर. हा काय सांगितलं तुला तो? माझ्यावर काय ठेवा, लक्ष ठेवा का पाळत ठेवा सांगितलं? लक्ष ठेवा मग कसल्या कशाचं लक्ष सांगितलं होतं? हा मग जेवणा खावणाचं माझ्याकडे लक्ष ठेवा असं म्हणलं होतं ना. अरे मग कशाला सांगायचं येड्याला, तेव्हा मला सकाळ धरून निघूनच द्यायना. बाईसाहेबांनी पाळत ठेवायला लावलंय, तुमच्यावर लक्ष ठेवायला लावलंय. काय तू बी ना, तुला लय बरं सांगितलं मी त्या जाल्याच्या नको सांगत जाऊ काही. 200 रुपये दिले मायाकून बी, श्यामेकडे 500 रुपये दिले त्याला म्या.
हा बोल आता त्या संग, बघ काय म्हणती.
कोण?
काय म्हणती, माई बायको ये लग्न लावलेली.
हा हॅलो, बोल ना तिथे.
दिदे दिदीला नी ह्यो ला ना दिदे, बोल बोल.
मध्ये मध्ये बोलते ते दाजी तर लय असे. हा डेपुटी रागम बघते.
झाल्या जेव्हा शपथ तो दात पाडले असते तिला.
हा बाबा, तू म्हणशील तसं मला काय चालतंय. हा.
हम्म हा दिदे सांगितलं का भावानी? हा दिदे आता इथून पुढे जाता नाही ना तुझ्या त्या लाडक्या भावाला काही सांगत नको जात जो. ठेवू का दिदे? चल उठ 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 आता, ऐकलं ना तुझ्या दिदीचं, उठ.
अहो मला म्हणली ती माझा गैरसमज झाला.
काय झालं ना मग उठा आता. आता गैरसमज झाला ना, पटकन उभा, नाही तर माझ्या पायाचा गैरसमज होईल आणि तुमच्या पाठीवर पडल. या दीदीचे भाऊ दिदे.